आजच्या बैठकीत असं ठरलेलं आहे की मागच्या वेळेस आपल्या अमर साबळेंनाच तिकीट दिलं गेलं होतं. काही मतांनी निसटता त्यांचा पराभव झाला. त्यानंतर RPIला हा वॉर्ड सुटला. हा वॉर्ड हा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि भारतीय जनता पार्टीची ताकद जी पूर्वी होती त्याच्याही पेक्षा डबल झालेली आहे. 14 इथे नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि गेल्या लोकसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने एवढं चांगलं काम केलेलं आहे की इथला उमेदवार लोकसभेचा असूनही सुद्धा 16 ते 17 हजार मतांनी आघाडी दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच भाजपचे जे शक्ती केंद्र प्रमुख असतील, बूथ प्रमुख असतील, त्या बूथ प्रमुखांनी, पन्ना प्रमुखांनी, कारण आमची संघटनात्मक इतकी मोठी ताकद आहे, त्या ताकदीच्या नुसार पार्टीने आमच्याकडनं कार्य केलेत, कार्यक्रम घेतलेले आहेत, त्या माध्यमातनं आम्ही इथे लोकसभेचे खासदार निवडून दिलेले आहेत. त्यामुळे निश्चितच हा वॉर्ड हा भाजपला मिळाला पाहिजे अशी भावना सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि ती कार्यकर्त्यांची भावना निश्चितच आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्याकडे पोहोचवणार आहेत. त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार, त्यांच्यावर मिटिंग करणार आणि आमचा आग्रह असेल की ही विधानसभा आम्हाला लढायला द्यावी आणि ती भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्याला देण्यात यावी अशी आग्रहाची भूमिका आमची असणार आहे. इतर पक्षांनी कोणाला उमेदवारी द्यावी, कोण आमदार आहे त्याला उमेदवारी द्यावी किंवा कोणाला द्यावी याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. आमचं फक्त एकच म्हणणं आहे की फक्त कमळ चिन्ह आम्हाला पाहिजे. धन्यवाद.
100%, कारण कसं आहे की आज बैठकीचा आमचा विषय वेगळा होता, पण त्या बैठकीचा विषय वेगळा असताना कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती तातडीनं पक्षश्रेष्ठींकडनं पोहोचवणं गरजेचं आहे. त्यामुळे तातडीनं पोहोचू आणि जसं उमाताईंनी सांगितलं त्याप्रमाणे हा मतदारसंघ भाजपला कसा सुटेल यासाठी आम्ही सर्वच जण प्रयत्न करणार आहोत.
असा ठराव वगैरे काय करणार नाही. भारतीय जनता पार्टीला पिंपरी विधानसभा पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची प्रामाणिक इच्छा आहे, आम्हाला कमळाला मत द्यायचं आहे. आमच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचा पिंपरी विधानसभेत होणारा आमदार महत्त्वाचा आहे. आमचा कोणाला व्यक्तीला म्हणून कसल्याही प्रकारचा विरोध नाही. भारतीय जनता पार्टी आणि कमळ एवढाच आमचा अट्टहास आहे.
ताकद आमची असल्यामुळं भले मैत्रीपूर्ण लढत करावी लागली तरी चालेल, त्यांनी त्यांचं लढावं, आम्ही आमचं लढतो. इथं कमळ आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे, ही आमची भूमिका आहे.